औरंगजेब यांची कबर काढू नका, वीर योद्धा संघटनेची राज्य सरकारकडे मागणी. लातूर, दिनांक 17 मार्च. सध्या राज्यात छत्रपती संभाजीनगर येथील असलेल्या औरंगजेब यांची कबरवरून राजकारण तापत असताना लातूर येथे वीर योद्धा संघटनेच्या वतीने औरंगजेब यांची कबर काढू नये अशी मागणी आज दिनांक 17 मार्च रोजी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये राज्य सरकारला केली आहे. औरंगजेब यांची कबर न काढता जैसे थे, जैसे थे या स्थितीमध्ये ठेवावी व त्याचे उदात्तीकरण करू नये अशी ही मागणी यावेळी सरकारकडे करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्याच्या कार्यकारिणीत भाजपाचे जिल्हा सदस्य असणारे व वीरयोद्धा संघटनेचे अध्यक्ष श्रीकांत रांजणकर यांनी आज दिनांक 17 मार्च रोजी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ही मागणी केली असून औरंगजेब यांची कबर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, तो इतिहास पुसला गेला नाही पाहिजे, यासाठी सरकारने पावले उचलावीत. परकीय आक्रमणांचे येथे अशीच कबर उभारली जाते याचे जिवंत उदाहरण या कबरीसोबत जोडून आहे. तर औरंगजेब यांची कबर नष्ट न करता येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास दर्शवावा अशी ही मागणी यावेळी करण्यात आली आहे. आज आपण वीर योद्धा संघटनेच्या वतीनं पत्रकार परिषद घेत आहे. औरंगजेब यांच्या कबरीचा विषय आपल्याकडे आहे, काय मत आहे आपलं, काय?
आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वीर योद्धा संघटनेची हीच भूमिका आहे की क्रूरकर्म औरंगजेबाची कबर हटवली जाऊ नये आणि तिचं उदात्तीकरणही होऊ नये, कारण की तो हिंदवी स्वराज्याचा पराक्रमाचा इतिहास आहे. तो शेकडो वर्ष आमचा पराक्रम आमच्या पुढच्या पिढीला कळाला पाहिजे की महाराष्ट्रावर चालून येणाऱ्याला आम्ही महाराष्ट्रातच गाडलाय.
तुम्ही म्हणता की इतिहासाची तोडफोड होऊ नये, मग त्याचं उदात्तीकरण होणं पण गरजेचं आहे.
नाही नाही, आमची महाराष्ट्र सरकारला आणि प्रशासनाला विनंती आहे की इतिहासाची तोडमोड होऊ नये आणि खरा इतिहास जो महाराष्ट्र शासनाने सर्व इतिहासकारांना विचारात घेऊन तो एक इतिहास संक्षिप्त मोठ्या स्वरूपामध्ये, एक विस्तारित स्वरूपामध्ये समाजापुढे मांडावा.
त्याच्यासोबत आपली आणखी काय मागणी आहे?
अफजल खान आणि औरंगजेबाची हिंदुस्थानाच्या इतिहासात चालून आलेले क्रूरकर्मी हे आक्रांता होते, यांच्या कबरीचं उदात्तीकरण होऊ नये आणि यांच्या कबरी काढल्याही जाऊ नये आणि या कबरींना धार्मिक स्थळ म्हणजे पर्यटक स्थळ वगैरे बनवण्याचा जो काही डाव आहे तो हाणून पाडावा, खरा इतिहास समाजाच्या पुढे आणावा सरकारने. औरंगजेब आहे, अफजल खान आहे, या आक्रांतांच्या जे काही कबरी आहेत त्याच्या परिसरामध्ये हिंदवी स्वराज्याच्या मावळ्यांचा, मर्द मावळ्यांचा, आमच्या महाराजांचा पराक्रमाचा इतिहास तिथं लावण्यात यावा, जो की समाजाला तो स्पष्टरूपी दिसेल.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.